शेतकरी बांधवांनो, बरेचसे शेतकरी आता ऊसाच्या लागवडीचं नियोजन करत आहेत. आता ऊसाची लागवड करत असताना आपल्याला बेण्यावरचा जो काही होणारा खर्च आहे तो आपल्याला कमी करायचा आहे. त्या अनुषंगानं एक डोळा पद्धत जी आहे ते खूप चांगली पद्धत जी आहे ते फायदेशीर असल्याचं जे आहे ते आता सिद्ध सुद्धा झालेलं आहे. तर त्याचे काय फायदे आहेत, एक डोळा पद्धतीने लागवड केल्यामुळं कशा पद्धतीनं आपल्याला जे आहे ते बेण्यामध्ये बचत करता येते, तर त्या संदर्भात जे आहे ते शेतकरी महोदयांचे अनुभव आपण जे आहे ते जाणून घेणार आहेत. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. माऊली साबळे, कोडगाव साबळा, मोबाईल नंबर 9518354454.
आता तुम्ही हे जे काही पाडेगाव संशोधन केंद्रातून आणलेलं मूलभूत बेणं तुम्ही त्याचं गेल्या वर्षी 2024 मध्ये लागवड केली होती, त्याचा उभा उगवून आलेला ऊस, तर तेच बेणं जे आहे ते तुमच्या ह्या शेतामध्ये लागवडीसाठी तुम्ही वापरलं.
हो,
तर आता हे करत असताना तुम्हाला आता हे 3 एकर क्षेत्र आहे तुमचं, तर 3 एकर क्षेत्रासाठी तुम्हाला किती बेणं इथं लागलेलं आहे एक डोळा पद्धतीनं?
3 एकर. 2.5 ते 3 टन बेणं लागलं मला एक डोळ्यासाठी समजा. पण बेणं चांगलं हे करूनच हे केलं तर कुठं किडकं झालेलं, कुठं वाड्याचा असं ठेवला नव्हता ना ऊस, तो वाड्याचा हे होतोय म्हणून.
हा, तर एकरी, हो हो बरोबर आहे, वाड्याचं वरचं जे आहे ते लहान डोळे असलेलं बेणं तुम्ही डिस्कार्ड केलं होतं, ते घेतलं नव्हतं लागवडीसाठी.
एकच. हो.
तर आता मला सांगा, पारंपरिक पद्धतीनं तुम्ही ह्याच्या आधी 2 डोळी टिपरी लागवड केली, त्यावेळेस तुम्हाला बेणं एकरी किती लागत होतं?
2.5 ते 3 टन कसं बेणं लागत होतं आधी अगोदर.
2.5 ते 3 टन लागत होतं. आपण समजा 2 टन जरी धरलं, आता सध्याचा बेण्याचा भाव आपण 3000 जरी धरला तर 6000 रुपये तिथं होते. या ठिकाणी मात्र 3 एकर क्षेत्रासाठी 2.5 ते 3 टन बेणं लागलंय फक्त. म्हणजे एकरी आपल्याला इथं या ठिकाणी फक्त 800 ते 1000 किलो किंवा 1 टन बेणं लागलं, त्याच्यामुळं 3000ची बचत झाली.
1 टन.
बरं, एक डोळा पद्धतीने लागवड तुम्ही ह्या वर्षी नाही त्याच्या मागच्या वर्षी सुद्धा केली, त्याचे काय अनुभव आहेत, काही फेल जाती का काय?
नाही, एक डोळ्याची फेल जात नाही आहे, त्याला जास्त फुटे होते असे बघा, जिचे 2 डोळ्याच्याला होत नाहीत होते तेवढे एक डोळ्याला जास्त फुटवा करतो ऊस.
बरोबर, होय. शेतकरी बांधवांनो, हे निरीक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यात आणखीन 15006 सारखी जात असेल, 15012 सारखी जात असेल तर 100% आपण एक डोळा पद्धतीने लागवड करून त्याचा जर जेठा जर 55 म्हणजे 50 ते 55 दिवसाला जर काढला तर उत्कृष्ट फुटवे जे आहे ते आपल्याला भेटतात. त्याच्यामुळं हे सुद्धा ऑपरेशन करणं आपण गरजेचं आहे. 3 एकराची लागवडीसाठी खर्च किती झाला तुमचा लेबरवर?
लेबरवर 10,000 खर्च आला लागो 20.
10 20 लेबर लागले आणि जवळपास 4 दिवस हे चाललं.
4 दिवस.
हा, म्हणजे टोटल 20 लेबर कसे लागले तर रोज समजा 4 ते 5 लेबर आपल्याकडे होते आणि 3 एकराची लागवड पूर्ण जे आहे ते 20 लेबराच्या माध्यमातून जे आहे ते ह्यांनी केलेली आहे.
हो.
दुसरा विषय, आणखीन एक नाविन्यपूर्ण प्रयोग ह्यांनी केलेला आहे. मागच्या वेळेस आमची चर्चा झाली होती की तुटाळ भरून काढण्यासाठी जे आहे ते रोपं तुम्ही स्वतः शेतावर तयार करा. तर हे जी काही सुपर केन नर्सरी तुम्ही केलेली आहे, तुटाळ भरून काढण्यासाठी रोपं लावलेले आहेत, तर हे कशा पद्धतीने केलंय ते सांगा.
या अगोदर प्लास्टिकचे खताचे बॅग घेतले, त्याच्यावर माती टाकली, एक एक डोळा कट केला, ते आतरले आणि पुन्हा माती टाकली, पुन्हा DAP 4 kilo टाकले एवढ्या याला.
बर. होय. असा असा म्हणजे एकदम पातळ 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 टाकला आहे का नाही?
पातळ पातळ
इथं सुद्धा आपण बघू शकता का, हे जे काही दिसत आहेत हे दाणे पांढरे पांढरे, तर हे DAP चे दाणे आहेत. आता आणखीन एक ह्याच्यामध्ये दुसरा विषय, ह्याच्यावर पाचट किंवा हे प्लास्टिकचं जे काही थर आपण आवरण टाकलं होतं, हे किती दिवस ठेवलं होतं आपण?
हे 8 दिवस प्लास्टिकचं ठेवलं तर उगवायच्या अगोदर एकदा उगवले, पुन्हा पाचट टाकले 2 दिवस.
बर. होय होय.
ते पाचट हे प्लास्टिकचं हे केलं तर मूड असे वर येत नाहीत ना, ते प्लास्टिक मधून हे होते तर खाली जातात, म्हणून 8 दिवसात असं कोंब फुटले की काढून टाकले ते.
हा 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 हो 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 8 दिवसामध्ये चांगले पिवळसर असे कोंबारे दिसले की त्याच्यानंतर हे तुम्ही काढून घेतलं.
हो, काढलं प्लास्टिक.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं आपण सुद्धा हे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून रोपं तयार करा आणि ह्याला पाणी जे आहे ते आपण झारीनं किंवा कळशीनं असं फेकून जरी आपण ह्याला पाणी दिलं तरी चालतंय. एक सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी अशा पद्धतीनं जरी, कारण की आता हे कसं आहे, हे काही सावलीमध्ये केलेलं नाहीये, हे डायरेक्ट उन्हाला एक्सपोजर जे आहे ते असल्या कारणानं आपण ह्याला 2 ते 3 वेळेस पाणी द्यावं, जेणेकरून हे रोपं जे आहे ते कुठल्याही प्रकारे वाळणार नाहीत. दुसरा विषय, चांगले आणखीन एक 5 ते 6 दिवसाच्या नंतर जागेवरच आपल्याला ह्या ठिकाणी 19 19 19 5 ग्रॅम आणि महाराष्ट्र ग्रेड सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड 2चं जे आहे ते 2 ग्रॅम जर पावडर फॉर्म्युलेशन असेल तर ते वापरा, किंवा लिक्विड फॉर्म्युलेशन जसं VSIचं वस मल्टी मायक्रोन्युट्रिएंट येत आहे तर ते 2 मिली प्रति 1 लिटर पाणी याप्रमाणे जर आपण ह्याच्यावर फवारणी केली तर हे रोपं ताजे तवाने आणि सशक्त जे आहे ते राहतील. उन्हाचा जो काही एक्सपोजर जो काही राहणार आहे तो सुद्धा आपल्याला तिथं जे आहे ते कमी करण्यासाठी तिथं जे आहे ते फायदा होणार आहे. सोबतच याच्यामध्ये आपण वसंत ऊर्जा सुद्धा एक 3 ते 5 मिलीपर्यंत प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊ शकतो. मात्र सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुटाळ भरून काढण्याच्या अनुषंगाने आपण हे ऑपरेशन जे आहे ते करू शकता. सोबतच ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन आणखीन कापणी चालू आहे त्यांनी सोयाबीन कापणी चालू राहू द्या तुमची मळणी वगैरे, पण सोबतच जर रानाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जर आपण सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब केला आणि रोपं जर तयार केले आणि त्याची जर लागवड केली तर एकतर आपल्याला वेळेची बचत होणार आहे. एक महिना जे आहे ते ह्याची तारीख कारखाना आधी घेणार आहे आणि सोबतच आपल्याला प्लांटेशन जे आहे ते प्रॉपर तिथं होण्यास मदत होणार आहे. आता तुम्ही तिकडं 13007 साठी रोपं तयार केले नव्हते, उगाच थोडे केले होते, हा तर बाहेरून रोपं आणावं लागले.
थोडे केले ते, पाऊस जास्त झाल्यामुळे हे झाली.
प्रतिरोप किती खर्च झाला आपल्याला?
प्रति रोप 3 रुपयानं रोप बाहेरून आणलं.
खर्च पुन्हा आणायचा खर्च तो वाढला.
आणायचं वेगळा.
तर हे होऊ नये त्याच्यासाठी आपण ह्या तंत्रज्ञानाचा जो आहे तो अवलंब करणं शेतकरी बांधवांनो अत्यंत गरजेचं आहे.